नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त असा एक नवीन पदार्थ बनवणार आहोत बरं का. तर मी त्यासाठी काय साहित्य घेतले ते एकदा पाहू. सगळ्यात सोप्या पद्धतीने आपण मेंदूवडा बनवणार आहे, कारण की आपल्याला मेंदूवडा बनवायचा म्हणलं की डाळ भिजत ठेवावं लागते 2-4 तास, मग आपल्याला डाळ ती बारीक करून घ्यायची, नंतर मेंदूवडा बनवायचा. त्याच्यामुळे आपल्या जर लक्षात राहिलं नाही तर आपण असा रव्याचा मेंदूवडा बनवू शकतो. सगळ्यात अगोदर मी इथं एक सपाट डबा रव्याचा घेतलेला आहे. आपल्याला हे डबा भरून पाणी घ्यायचं आहे, फुल डबा घ्यायचा आहे आपण, सपाट डबा गराचा घेतलेला आहे. कढई गरम झाली, आपण पाणी टाकून घेऊ. याच्यामध्ये टाकून घेऊ मीठ. आपल्याला मेंदूवड्याला मीठ लागेल ना तेवढं याच्यातच टाकायचं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्या पाण्याला खळखळ उकळी येऊन द्यायची. आपल्या पाण्याला खळखळ उकळी आली, आपण याच्यामध्ये आता हे रवा टाकून घेऊ. थोडा थोडा टाकायचं आहे बरं का, आणि हलवीत राहायचं आहे म्हणजे मग गिठोळ्या होणार नाही त्याच्यामध्ये. आपला सगळा रवा टाकून झालाय. आता हे चांगला मिक्स करून घ्यायचा. 5 मिनिटं झाले तर आपला रवा चांगला शिजून झालाय. आता हे खाली काढून घेऊ. आपण ताटामध्ये सगळं शिजून घेतलेला रवा काढून घेतलाय. आता हे थोडंसं थंड होऊन देऊ. आपला रवा थंड झालाय, याच्यामध्ये आपण 2-4 चमचे दही टाकून घेऊ. छान आंबूस लागतील चवीला. मग 4 चमचे टाकले. कढीपत्ता, चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, जिरे 1 चमचाभर, थोडीशी हळद. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहे मी, अगोदर पण आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे. ते सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. मऊ उंडा बनवून घ्यायचा आहे. आपला छान असा उंडा मळून झालाय. पण आता हे 5 मिनिटं भिजून घेऊ. तेल आपल्याला गरम करून घ्यायचंय, चिपट करून घ्यायचंय आणि नंतर आपल्याला छिद्र पाडायचं त्याला. अशा पद्धतीने आपण अगोदर सगळे मेंदूवडे बनवून घेऊ. आपण सगळे मेंदूवडे असे बनवून घेतले तर आता तेल पण आपलं कडकडीत गरम झालंय. असे आपल्याला तळायसाठी सोडून द्यायचे सगळे. तळ्याच्या नंतर आपोआप वरती येतात बरं का ते. मस्त असे आपले वडे तळून झाले तर हे काढून घेऊ आता. किती छान दिसतंय पहा.
अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तळून घ्यायचे इथं. मस्त टमटम फुगलेत बरं का. तर आपले सगळे मेंदूवडे तयार झालेत तळून खाण्यासाठी. मस्त असे वरच्या बाजूनी कुरकुरीत आणि आतून मऊ झालेले आहेत. याच्यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा वरण पण छान लागतं. आपण वरण बनवलेलं आहे.
आणि तेल अजिबात नाही राहत.
सगळ्यात नाही नाही, तेल अजिबात नाही राहत.
हा
सगळ्यात सोप्या पद्धतीने आहे ते. आता मी तुम्हाला जेवायला देते, आपल्या वड्यांची चव घ्या तुम्ही. आपण आता जेवायला ताट करून घेऊ. मी इथं वरण करून घेतलेलं आहे.
मंडळी, आठवणीने जेवायला बरं का. तर मंडळी, भाग्यश्रीने अगदी कमी वेळात छान असे मेंदूवडे तयार केलेले आहेत बरं का. तर आता रामनी पण खाल्लेले आहेत. तुम्ही आठवणीने जेवायला. वरण अगोदरच करून ठेवलं होतं बरं का, बरोबर आहे ना?
हो.
बरं, इतकी चव लागली ना रामला, त्याच्यामुळेच चाललेत वडे टपाटप टपाटप.
कशी झाली आपल्या वड्यांची चव?
भाग्यश्री,
कशी झाली आपली मेंदू वड्यांची चव?
खूप म्हणजे खूप छान झाली.
छान झाली आणि सगळ्यात सोप्या पद्धतीने बनवलेत बरं का.
भाग्यश्री, सगळ्यांना आवडणार आणि सगळे पोटभर खाणार बरं का.
दादाचं लय चालू होतं, मम्मी मेंदू वडे बनव, मेंदू वडे बनव, आणि नेमकं आपल्या लक्षात राहत नाही डाळ भिजत घालायचं, त्याच्यामुळे मी सोप्या पद्धतीने असे बनवले.
बरोबर आहे ना.
तर
मंडळी, मी ही जी पद्धत होती ना ती आजपर्यंत नव्हती बघितली. आज मला भाग्यश्रीने सांगितलेलं आहे की अशा पद्धतीमध्ये सुद्धा मेंदू वडे होतात आणि मला आज कळलेलं आहे की किती सोपं काम आहे हे मेंदू वड्याचं, आणि ते आज भाग्यश्रीने प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. आणि आज मला विश्वास आलेला आहे की इतक्या सोप्या पद्धतीने आपण मेंदूवडे घरच्या घरी तयार करू शकतो. तर तुम्ही आठवणीने उद्यापासून असे मेंदूवडे बनवा बरं का घरच्या घरी, आणि आम्हाला तुमच्या मेंदूवड्याची चव कशी झाली ना नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि कुणी कुणी बनवले, कुणी कुणी खाल्ले ना ते पण कळवा बरं का. मला तर लय आवडले आता,
छान झाले ना आपले मेंदू वडे मग?
खूप छान, खूप.
बर बर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.